नवी मुंबईतल्या वाशी टोल नाक्यावर मनसैनिक आक्रमक झाले. मनसैनिकांनी वाहन चालकांच्या विना टोल गाड्या सोडल्या. महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष घडवला जातोय, महाराष्ट्रासाठी धोक्याची घंटा आहे असं वक्तव्य मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पिंपरीतल्या नाट्यसंमेलनाच्या व्यासपीठावरून केलं.
इथपर्यंतच पण आता या सर्वाला पत्र लिहायचं, त्याला काही ईमेल नाही, फोन नाही, कोण माहिती नाही.
महाराष्ट्र एकसंघ राहू नये यासाठी प्रयत्न सुरू आहेत, तरीही आपण गाफील आहोत आणि ही दुर्दैवी शोकांतिका असल्याचं राज ठाकरे यांनी प्रकट मुलाखतीत म्हटलंय.
फोनामध्ये सगळा आशय आणतात कसा जाऊ शकतो, मी एडिट करू शकतो, मी अनेक गोष्टी त्याला नरेशन देऊ शकतो.
पण मला एक नेहमी.
मराठ्यांना आरक्षण द्यायला सरकार प्रयत्नशील आहे, तर काही जण टोकाचं बोलत मुंबईमध्ये यायची भाषा करतात, मात्र कायदा हातात घ्यायचा प्रयत्न केला तर कठोर कारवाईचा इशारा अजित पवारांनी जरांगेंचं नाव न घेता दिला. त्यावर अजित पवारांनी पोटातलं ओठावर आणलंच असं सांगत कारवाई झाली तर मराठा शांततेत उत्तर देईल असं प्रत्युत्तर जरांगेंनी दिलं. मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावं
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
यासाठी लढणाऱ्या मनोज जरांगेंची कुणबी नोंद सापडली आहे. बीडमधल्या शिरूर तहसील कार्यालयामध्ये मोडी लिपी संशोधन करणाऱ्या पथकाला मनोज जरांगेंचे वडील कुणबी असल्याचा पुरावा आढळला. त्यामुळे त्यांचा कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला, तर या नोंदीचा लाभ घेणार नसल्याचं जरांगेंनी म्हटलंय. आपला मित्र कोण आणि शत्रू कोण हे ओबीसी समाजानं ओळखलं पाहिजे. ओबीसीच्या एखाद्या जातीचा असल्यामुळे तो आपला नेता होत नाही अशा शब्दांमध्ये नाव न घेता प्रकाश आंबेडकरांनी छगन भुजबळांवर नांदेडमध्ये निशाणा साधला. सरडासारखे रंग बदलणाऱ्यांपासून सावध रहा असा सल्ला त्यांनी ओबीसी समाजाला दिला. या ओबीसी मेळाव्याला भुजबळ गैरहजर होते. नांदेड मेळाव्यामध्ये ओबीसी आणि दलित समाज एकत्र आला. बाबासाहेबांनी आरक्षण दिलं तर त्यांचे रक्ताचे वारसदार म्हणून आमचं आरक्षण वाचवण्याची जबाबदारी प्रकाश आंबेडकरांची आहे अशी प्रतिक्रिया यावेळी ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगेंनी दिली. प्रकाश आंबेडकर हे 20 जानेवारीला मुंबईमध्ये ओबीसी आंदोलनामध्ये येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. आदिवासी हिंदू नाहीत असं वादग्रस्त वक्तव्य शिवसेना आमदार आमशा पाडवी यांनी केलंय. आदिवासी ना हिंदू आहेत ना मुस्लिम ना ख्रिश्चन, आदिवासी समाजाला कुठल्याही धर्माची संहिता लागू नाही असं पाडवी म्हणालेत. तर आरक्षण धर्माच्या नव्हे जातीच्या आधारावर मिळतं असंही त्यांनी स्पष्ट केलंय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. दोघांमध्ये 40 मिनिटं बंद दाराआड चर्चा झाली. शिवसेना आमदार अपात्रते प्रकरणामध्ये 10 जानेवारीला निकाल लागणार आहे आणि त्याआधीची ही भेट महत्त्वाची मानली जाते. नार्वेकरांनी शिंदेंकडून महत्त्वाची कागदपत्र आणि माहिती घेतल्याचं समजतंय.